नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या तालमीमध्ये तयार झालेले लोकप्रिय समाजसेवक संजयबाबा ननवरे यांचे पंढरपूर शहरांमध्ये एक वेगळीच क्रेज आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा क्षेत्रात आपले नावलौकिक असणारे ननवरे हे सातत्याने गोरगरिबांना मदत करण्यासाठी अग्रगण्य असतात. कधी विद्यार्थ्यांना शैक्षणिक तर कधी विद्यार्थ्यांना क्रीडाच्या माध्यमातून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पाठीवर हात ठेवून खुले व्यासपीठ तयार करतात. त्याचबरोबर राजकीय क्षेत्रात देखील ननवरे सातत्याने चर्चेत असतात. स्वर्गीय भारतनाना भालके यांना गुरु मानून त्यांनी राजकारणामध्ये एंट्री केली. पुढे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या निधनानंतर त्यांनी पोटनिवडणुकीत भगीरथ भालके यांचा झेंडा हाती घेतला होता. मात्र नंतर पंढरपूरच्या विकासाच्या दूरदृष्टीने भगीरथ भालकेंना रामराम ठोकत आमदार समाधान आवताडे यांचा झेंडा हाती घेतला. सध्या ते आमदार समाधान आवताडे यांचे विश्वासू आणि खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. मात्र मागील काही दिवसापासून ननवरे हे पुन्हा एकदा चर्चेत आले असून स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी भगीरथ भालके यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर दोनच दिवसांनी पुन्हा एका लग्न समारंभामध्ये भगीरथ भालके आणि संजय बाबा ननवरे हे एकाच व्यासपीठावर दिसून आले. तत्पूर्वी काल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरांमध्ये अनेक ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील, आबा पाटील आणि अवताडे कट्टर समर्थक लोकप्रिय समाजसेवक संजयबाबा ननवरे यांची गाडी पंढरपुरात सुसाट सुटल्याचे पाहायला मिळाले. आणि पुन्हा एकदा ननवरे हे अवताडेंना सोडचिठ्ठी देत भालके पाटलांचा झेंडा हाती घेणार का, अशी पंढरपूर शहरांमध्ये राजकीय चर्चेला उधाण आले. कारण संजय बाबा ननवरे यांना पंढरपूरबरोबरच ग्रामीण भागात मानणारा वर्ग आहे. आवताडे, भालके पाटलांबरोबर परिचारक यांच्याशीही त्यांचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे आगामी लोकसभेनंतर विधानसभेचे बिगुल वाजण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या काळात ननवरे ही कोणती भूमिका घेतील याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.